नमस्कार सर, आज सकाळपासूनच काही भागात ढगाळ हवामान तर काही ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण तयार झाले आहे. पण हे वातावरण किती दिवस राहणार सर?
आणि माझा अंदाज आहे की तीस तारखेनंतर महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होईल.
हं.
त्यानंतर मग दोन तारखेपासून पुन्हा स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, किरकोळ स्वरूपाचं आहे ते, म्हणजे थोडं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी शिडकावा असा पाऊस असेल. म्हणजे मुख्य पाऊस आहे तो एकोणतीस तारखेपर्यंतच महाराष्ट्रात आहे, ज्याला आपण मेघगर्जनेसह वादळी पाऊस म्हणतो. पण त्यानंतर मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे आणि त्यामुळे आपल्याला नोव्हेंबर महिन्यात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता असल्यामुळे थंडी उशिरा सुरू होईल, म्हणजे दहा तारखेनंतर थंडी सुरू होईल.
हं, हं.
परंतु हे ढगाळ वातावरण, हे स्थानिक वातावरण जर कमी झालं तर मात्र थंडीला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे आपल्याला थंडीची प्रतीक्षा आहे, कारण एक महिना आपला ऑक्टोबर गेलेला आहे आणि नोव्हेंबर हा कडाक्याच्या थंडीचा महिना आहे. परंतु या महिन्यामध्ये जर थंडी उशिरा सुरू झाली तर थंडीचा कालावधी कमी होणार आहे. परंतु जी काही थंडी पडणार आहे ती म्हणजे पंधरा नोव्हेंबरपासून तर पंधरा फेब्रुवारीपर्यंत अतिशय कडाक्याची थंडी असणार आहे.
हं, हं. हॅलो.
ला निना कंडिशन आहे, अनेक घटक पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची थंडी अनुभवायला मिळणार आहे आपल्याला. परंतु थंडी सुरू होण्याची मात्र प्रतीक्षा आहे.
म्हणजे सर आता नोव्हेंबर महिन्याच्या दोन ते तीन तारखेपासूनच थंडीला सुरुवात होईल सर काय?
नाही, जर ढगाळ वातावरण त्या दरम्यान राहिलं तर थंडी उशिरा सुरू होईल.
हां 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 बरोबर आहे.
पाऊस जरी उघडला तरी ढगाळ वातावरण नाही पाहिजे, कारण ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी होते.
बरं, काही भागामध्ये सर रब्बीची पेरणी रखडलेली आहे पावसामुळं. काय आता पेरणीची रब्बीची पेरणी करायला हरकत नाही मग आता पाऊस कमी झालेला आहे.
तीस तीस तारखेपासून पेरणीला काही हरकत नाही.
बरं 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 म्हणजे तीस नोव्हेंबर ऑक्टोबर म्हणजे आता नोव्हेंबर एक तारखेपासून सुरुवातच नोव्हेंबरच्या याला.
हो हो, नोव्हेंबरमध्ये पेरण्या करायला कुठलीही हरकत नाही.
ओके ओके, धन्यवाद सर. खूप छान आणि शेतकऱ्यांना समजेल अशी सविस्तर माहिती दिली सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.